शेतकऱ्यांची पाण्याची प्रतीक्षा संपणार दहा जानेवारीपासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू होणार दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी पाटबंधारे कार्यालय वारणाल येथे म्हैसाळ सिंचन योजने पंप सुरू करण्याबाबत आढावा बैठक घेण्यात आली शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करता आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी म्हैसाळ योजना सुरू करण्याबाबत अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली त्यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे पाटोळे साहेब कोरे साहेब देवकारे मॅडम रासनकर साहेब माळी साहेब साहेब यांच्यासह मारुती जमादार दिनकर भोसले राजू माने रावसाहेब बेडगे रविकांत साळुंके संतोष माळकर दीपक पाटील जितेंद्र ढोले दयानंद खोत राहुल पाटील संतोष पवार प्रसाद चौगुले इत्यादी शेतकरी व पदाधिकारी उपस्थित होते यावेळी आमदार भाऊ यांनी सर्व योजनांचा आढावा घेतला व दहा जानेवारीपासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू करण्याचे आदेश दिले असून सर्व पादर तलाव भरून घेण्याचे आवाहन शेतकऱ्यांना केले तसेच दहा तारखे रोजी सर्व लाभधारका धारक शेतकऱ्यांनी म्हैसाळ येथे पंप सुरू करण्यास शुभारंभ कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन केले